स्वागत आहे. खरं म्हणजे या विवाह सोहळ्यामध्ये काय आहे हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे लेखी स्वरूपात. मी इथं आलोय सांगायसाठी नाही आलो, पण आपल्या दर्शनाला आलोय आणि आमचे जे स्वयंसेवक आहेत त्यांच्या दर्शनाला आलो, कारण हे सर्व चाललेलं असतंय. हा केवळ स्वयंसेवकाच्या सगळ्यांच्या मेहनतीनं कल्पकतेनं चाललेलं असतंय आणि समाजापुढं माहिती देणारे तुम्ही सर्वजण असता आणि म्हणून दोघांच्या दर्शनासाठी आज आलेलो आहे. बाकी माहिती तर दिलेली आहे, वारंवार वारंवार काय सांगण्यापेक्षा, आणि तुम्हालाही फारसं काय ऐकण्यात तसा विवाह सोहळ्याच्या बाबतीत तुम्हाला पाठ झाले, काय समाजाला काय सांगायचं, अपेक्षा काय आहेत. फक्त आता विवाह सोहळ्याला शुभाशीर्वाद देण्यासाठी संत मंडळी आहेत, अनेक मान्यवर असतात, या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण तुमच्यातर्फे जावं. लग्न सोहळा म्हटलं की सुंदर लग्न सोहळा कधी होतो, भोजनाची व्यवस्था, भोजन भरपूर पोट भरून मिळालं की सुंदर विवाह सोहळा होतो. आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भोजनासाठी सुद्धा आमच्यातर्फे, परिवाराच्या तर्फे आपण नागरिकांना आमंत्रित करावं. सर्व स्वयंसेवक, सर्व कार्यकर्ते, सर्वजण आपल्या सेवेशी हजर आहेत. आपण समस्त सोलापूरकरांना आमच्यातर्फे आमंत्रण द्यावं एवढीच विनंती करतो. बाकी तर सर्व माहिती त्याच्यात आहेच आहे. शेहेचाळीसावा किती लग्न आहेत, कोणत्या धर्माचे आहेत, दिव्यांग आहेत, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला हातामध्ये दिलेल्या आहेत. आणि आता आपण भोजनाची वेळ झालेली आहे, भोजनाला सर्वांनी जाऊन परत एकदा आपला आभार मानतो.